पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
येशू भोळ्या आणि मिसकीन काळजाच्या, कर काळीज माझे तुझ्या काळजासारखे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, लहान असताना येशूच्या काळजाची ही रोजरीची प्रार्थना आमच्या घरी बोलली जात असे, परंतु त्या वेळेला फक्त एक चणे गोळे मिळावे म्हणून आम्ही त्या रोजरीला जात असत. त्या मागचा जो अर्थ होता तो मात्र मला कधीच कळला नव्हता. परंतु जसजसा मी प्रार्थनेत वाढत गेलो तसतसं मला ह्या शब्दांचं आकलन होऊ लागलं. येशू भोळ्या आणि मिसगीन काळजाच्या, कर काळीज माझे तुझ्या काळजासारखे. Jesus, meek and humble of heart, make my heart unto thine. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण येशूच्या पवित्र काळजाचा सण साजरा करीत आहोत. येशूने त्याचं जीवन आपल्यासाठी दिलेलं आहे आणि तो आपल्याला त्याचं काळीज म्हणजे त्याचं हृदय आपल्याला देत आहे. तो क्रुसावर मरण पावलेला असताना त्या शिपायाने येशूच्या कुशीत भाला बसवला आणि भाला तो त्याच्या फासलीच्या आरपार जाऊन हृदयाला लागला. तिथून रक्त व पाणी यांचा झरा वाहत आहे. आजसुद्धा तो तसाच वाहत आहे व आपल्याला सर्वांना तो जीवन देत आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जर आपण परमेश्वराचं किंवा येशूचं आपण जर आकलन केलं, त्याला पाहिलं, तर आपल्याला असं कळतं की येशू ही आयडिया किंवा येशू देव आहे ही आयडिया कुठे लांबवर नाही, तर येशू ही आयडिया, येशू आपला परमेश्वर हा आपल्यासाठी धर्तीवर आलेला आहे, आपल्यासारखा एक झालेला आहे आणि त्याने त्याचं रक्त, त्याचं काळीज आपल्यासाठी दिलेलं आहे. त्याच काळजाने तो आपल्याला शुद्ध करत असतो. म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण परमेश्वराचं हृदय जाणू शकतो, कारण परमेश्वराने ह्या धर्तीवर जन्म घेतलेला आहे. We can experience him now because he is born on this earth and he has connected with us with his heart. म्हणजे त्याने आपलं हृदय त्याच्याशी जोडून घेतलेलं आहे.
दुसरी गोष्ट माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ती म्हणजे जे हृदय आहे ते हृदय हे एक प्रेमाचं प्रतीक आहे. हृदयातून प्रेम वाहत असतं. जसं आपण पाहतो की जर एखाद्या प्रेमिकाला, दोन व्यक्ती जर एकमेकावर प्रेम करत असतील, त्यांचं प्रेम व्यक्त करत असताना ते एक हृदय किंवा हार्ट काढत असतात. ते काय दर्शवितं की आम्ही एकमेकावर प्रेम करतो. तसंच माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजकाल व्हॉट्सअपवर सुद्धा चॅटिंग करत असताना एकमेकांना हे हार्ट, लाल कलरचं हार्ट पाठवले जातात. हे हार्ट म्हणजे एक प्रेमाचं प्रतीक आहे. ते दर्शवितं की मी तुझ्यावर प्रेम करत आहे. परमेश्वर आपल्यावर प्रेम करत आहे हे आपल्याला जाणून घेतलं पाहिजे, कारण परमेश्वराने दुसरं काही न देता त्याचं स्वतःचं हृदय त्याने आपल्यासाठी दिलेलं आहे. त्याचं प्रेम त्याने आपल्यासाठी बहाल केलेलं आहे आणि ते प्रेम आपल्या पण जीवनात यावं म्हणून आपण प्रभूच्या त्या हृदयाशी निगडीत राहिलं पाहिजे. त्याच्यावर आपण सुद्धा प्रेम केलं पाहिजे. त्याच्या आज्ञा पाळू, आपण त्याच्या पावलावर पाऊल चालू, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने त्याच्यावर प्रेम करू असं आपल्याला समजेल. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, तसेच आपण मथय शुभवर्तमान वचन 11 ओवी 29 मध्ये पाहतो, मी जो मनाचा सौम्य व लीन आहे त्या माझे जू आपणावर घ्या व माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या जीवास विसावा मिळेल, कारण माझे जू सोयीचे व माझे ओझे हलके आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जर आपण पाहिलं येशूच्या जो काळजाचा हृदयाचा फोटो असतो, त्या हृदयावर एखाद्या काठेरी मुकुटाने त्याचं छायांकित केलेलं आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ते काय दर्शवते की जे आपले जे दुःख आहेत किंवा प्रभूचं जे हृदय आहे ते हृदय घायाळ आहे आणि ते घायाळ हृदय हे दर्शविते की प्रभूने आपले सर्व घाय, आपले सर्व दुखणी, आपली ओझी माझ्या त्याच्यावर घेतलेली आहेत. आणि तेच हे वचन आपल्याला सांगत आहे की प्रभूने आपली ओझी त्याच्यावर घेतलेली आहे. आपण सुद्धा आपल्या जीवनातील दुःख, कष्ट, आपण जेव्हा आपण एखाद्या अडचणीतून जात असतो तेव्हा ती आपण प्रभूकडे सोपवली पाहिजे. प्रभू आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तो आपल्याला त्या दुःखातून, संकटातून वाचवणार आहे, आपल्याला हलकं मन देणार आहे. तसेच हे सर्व दुःख देत असताना माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण सुद्धा येशूसारखं सौम्य, नम्र असं जीवन जगलं पाहिजे.
जो नम्र मनाचा आहे तो येशूचा आहे. म्हणूनच आपण सर्व ह्या सणाच्या दिवशी येशूच्या हृदयाचा स्पर्श आपणाला व्हावा व त्याचं हृदय आपलं बनावं आणि आपलं हृदय त्याचं बनावं म्हणून आपण प्रार्थना करूया.
Praise the Lord. Hallelujah. Western आणि सोनियाच्या तर्फे मी साक्ष देत आहे. वेस्टर्न नेतोगर आणि सोनिया नेतोगर दोघे हजबंड अँड वाईफ आहेत. त्यांनी उत्तन भोतोडीमधून आहेत. वेस्टर्न अमलाश्रममध्ये गेल्या 4 वर्षापासून येत आहेत. त्याच्या अगोदर पण आले होते, परंतु 4 वर्षापासून रेग्युलर आहेत. वेस्टर्न अगोदर असा नव्हता. Praise the Lord. Hallelujah. त्याच्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम्स आले, काहीतरी थोड्या घटना घडल्यानंतर वेस्टर्न एकदम दारूच्या आहारी गेला होता आणि एवढा दारू पित होता की तो एकदा गोव्याला गेला होता, तर तो 8 दिवसात 35,000ची दारू पिला होता. Praise the Lord. Hallelujah. पूर्णपणे दारूमध्ये बुडाला होता. जेव्हा वेस्टर्न इकडे अमलाश्रममध्ये आला गेल्या 4 वर्षाच्या अगोदर, त्याचं लग्न झालं नव्हतं. आम्ही पाहिलं की असं वेड्यासारखं एकदम करत होता. त्याची मम्मी पण इकडे आजार आहे. एकदम वेड्यासारखा की रिट्रीटच्या लोकांनी त्याला पकडून धरलं होतं. विड्रॉल सिमटम्स होते आणि भयानक त्रासातून जात होता. भरपूर फादरांनी प्रार्थना केली, तरी तो इकडून प्रार्थना करून गेल्यानंतर आणखी 2 वेळा दारू पिला, तरी पण भयानक त्रासातून जात होता. जेव्हा इकडे प्रार्थना सुरू होती, सारिका सिस्टर दयावंत येशूची प्रार्थना करत चालवत होती, तेव्हा त्याच्या अंगावरती येशूच्या पवित्र रक्ताचा थेंब त्याच्या अंगावरती पडला आणि त्याच्या अंगाला काटेसारखे आले. परत तो त्रासातूनच जात होता. अमलाश्रमची कंटिन्युअस प्रार्थना सुरूच होती. तो अमलाश्रममध्ये येत होता, प्रार्थना करत होता, इकडून जात होता. देवाच्या कृपेने देवाने त्याला आशीर्वादित केलं. गेली 4 वर्ष झाली त्याने पूर्णपणे दारू सोडलेली आहे. दारूचा एक थेंब देखील तो घेत नाही आहे. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. आणि अमलाश्रममध्ये कंटिन्युअस येत राहिला. तो जास्त इकडे नाही आहे, तो किचनमध्ये आम्हाला भरपूर मदत करत राहतो. किचनमध्ये भरपूर, तुम्हाला माहितीच आहे किचनमध्ये किती काम आहे. एक शब्द न काढता तो किचनमध्ये भरपूर हेल्प करत आहे आणि आज तो देवाचं कार्य करत आहे. देवाने त्यांचं लग्न झालं, लग्नानंतर त्यांना बाळाची देणगी नव्हती. भरपूर प्रयत्न करत होते, भरपूर डॉक्टरांकडे वगैरे गेले, परंतु देवाने त्यांना अमलाश्रमचा एक आशीर्वाद म्हणून 2 जुळी मुली दिलेली आहेत आणि आज ते तुमच्यामध्ये गती येऊन देवाला धन्यवाद देत आहेत. Praise the Lord. Hallelujah.
फादर बेनीने भरपूर त्यांच्यासाठी मध्यस्थी केलेली आहे. तर फादर बेनीच्या देवाचे पहिले आभार मानत आहे आणि फादर बेनीचे आणि सर्व सिस्टरांचे ते आभार मानण्यासाठी आज मुलींना घेऊन Amala Ashramमध्ये आलेले आहेत. म्हणून आपण देवाचे आभार मानूया. Praise the Lord, hallelujah.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
कफाद्वारे त्रासातून जाणाऱ्या काही लोकांना, एका डोळ्याचा तक्रार असलेल्या व्यक्तीला, पोटामध्ये ऑपरेशन झालेलं आहे तरी पूर्ण बरेपणा अजून झालेले नाही अशा एका व्यक्तीला, माझ्या मागे काहीतरी आहे का असे घाबरून दिवस काढणारा एका व्यक्तीला प्रभू समजावून देत आहे की तुझ्या मध्ये जो आहे तो या जगामध्ये जो आहे त्याच्यापेक्षा मोठा आहे. नाकाच्या आतल्या भागामध्ये खूप त्रास असलेल्या एका व्यक्तीला प्रभू येशू आता स्पर्श करत आहे. संत फ्रान्सिस असिसी यांच्या विशेष भक्तीचा जीवन जगणाऱ्या एका व्यक्तीला प्रभू येशूने आशीर्वाद दिलेला आहे. पोटामध्ये आतडीच्या संबंधामध्ये खूप त्रासातून जाणाऱ्या एका व्यक्तीला पवित्र आत्म्याने आता स्पर्श केलेला आहे. मनामध्ये राग धरून बसलेल्या तिघांना येशू राग समर्पण करून येशूच्या प्रेमाने तुझ्या हृदय भरून घे, त्याद्वारे तुझ्या कुटुंबाला आशीर्वाद बरकत येणार आहे असे प्रभू सूचना देत आहे. मेंदूच्या संबंधातील त्रास असलेले काही लोकांना पवित्र आत्मा स्पर्श करत आहे. येशू आपल्याला बोलत आहे की तुम्ही मागा म्हणजे मिळेल. काही गोष्ट देवाच्या इच्छेनुसार आपण पूर्ण केलेलं आहोत तेव्हा न मागितले ते देखील देव परमेश्वर आपल्याला देत आहे. आता आपण प्रभूचा आशीर्वाद स्वीकार करूया.
सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देवो.
आमेन.